हाय, हॅलो, नमस्कार. मी पूजा तुम्हा सर्वांचं pooja's_खवय्ये या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. आज आपण झणझणीत आणि चमचमीत अशी मिसळ बघणार आहोत. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कढई गरम केलेली आहे आणि त्यामध्ये 2 ते 2.5 वाट्या मटकी भाजून घेतलेली आहे. तर ही मंद आचेवर आपल्याला मटकी भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता आपली मटकी तयार आहे भाजून. आपण ही मटकी आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. याच गरम कढईमध्ये आधी मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या मंद आचेवर भाजून घेतलेल्या. त्यानंतर यामध्ये 1 वाटी सुक्या खोबऱ्याचे तुकडे आपण खमंग असे भाजून घेणार आहोत. खोबरं भाजलेलं आहे तर ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये मी तीळ भाजून घेतलेले आहेत. 2 ते 3 चमचे तीळ भाजून आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर कढईमध्ये मी 2 उभे चिरलेले कांदे आणि 2 उभे चिरलेले टोमॅटो भाजून घेत आहे. आपला कांदा आणि टोमॅटो छान असा खरपूस गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजलेला आहे, तर तो आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आपण जे खोबरं, लसूण आणि तीळ भाजून घेतलेले होते ते सर्व एकत्र करून बारीक करून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये भाजलेले टोमॅटो आणि कांदा हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घ्यायचं आहे. आपली फाईन पेस्ट तयार झालेली आहे, आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर हे आपण रस्स्यामध्ये घालून घेणार आहोत. मटकी आपण भाजून घेतलेली होती ती मी आता पाण्यामध्ये धुवून घेतलेली आहे. तर यामुळे काय होतं की त्याची जी फोलं असतात ती सहजपणे निघून जातात. इथे मी 2 चमचे मिसळ मसाला, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट, 1 चमचा हळद, 1 चमचा जिरा पावडर आणि 1 ते 1.5 चमचा धने पावडर घेतलेली आहे. तर ही आपण रस्स्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे. आता हे तेल तापल्यानंतर आपण जे मसाले घेतले होते ते सर्व मसाले आपण तेलात भाजून घ्यायचे आहेत. हे सर्व मसाले आपल्याला मंद आचेवर तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. आता यामध्ये मी 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालते आणि पुन्हा एकदा आपल्याला हे मसाले छान हलवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण जे वाटण बनवलेलं होतं ते वाटण आपल्याला यामध्ये घालायचं आहे. बघू शकता मी हे वाटण घातलेलं आहे. तर आता हे आपण नीट असं ढवळून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे. तर त्यानंतर आपल्याला 2 ते 3 उकळ्या येऊन द्यायच्या आहेत.
आपल्या रश्श्याला छान अशी उकळी आलेली आहे. तर आता आपण पाव भाजून घेणार आहोत. तर मी ते तवा गरम करून घेतलेला आहे आणि त्यावर थोडंसं तेल घातलेलं आहे. त्यावरती मी लाल तिखट घातलेलं आहे आणि हे पाव आपण हे छान असे भाजून घ्यायचे आहेत. आपली तर्रीवाली चमचमीत आणि झणझणीत अशी कोल्हापुरी मिसळ तयार आहे. बघू शकता तुम्ही किती छान असा रंग आलेला आहे आपल्या मिसळला. I hope तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल. माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद. भेटूया मग पुढच्या रेसिपीमध्ये.